नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज युक्रेन व रशिया युद्धाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. युक्रेन आणि रशिया यांच्यामध्ये जे युद्ध चालू आहे त्याबद्दल आता निर्णायक क्षणाकडे रशिया आलेली आहे. एक जून रोजी युक्रेनच्या मिसाईल हमल्यानं जवळजवळ चार विमानतळ नष्ट करण्यात आले आणि जवळजवळ एक्केचाळीस विमानांचं नुकसान हे रशियाच्या सरकारला झालेलं आहे आणि त्यामुळं रशिया युक्रेन युद्ध मोठं भडकण्याची चिन्ह दिसत आहे. रशियाने तीन तारखेला युक्रेनच्या हवाई अड्ड्यांना नष्ट करण्यासाठी एक योजना आखलेली आहे आणि त्यामुळं युद्ध हे भडकणार असं एक चित्र आहे. तीन वर्षापासून हे युद्ध चालू आहे. युक्रेन आणि रशिया यांचं युद्ध चौदा ते पंधरा दिवसात संपेल असं जगाला वाटलं होतं, परंतु अमेरिका आणि त्याचे युरोपियन दोस्त यांनी युक्रेनला हत्यारं सप्लाय केल्यामुळं युक्रेन हा आक्रमक होऊ लागलेला आहे आणि त्यांनी रशियाच्या सैन्यतळावर, रशियाच्या तळांवर हल्ले करण्यास सुरुवात केलेली आहे आणि एक जून रोजी अचानक हमला करून रूसच्या चार विमानतळ सेंटरवर हल्ला करून एकेचाळीस विमानं नष्ट केली आणि त्यामुळं रशियाचे पुतीने भडकलेले आहे. आणि झेलेन्स्की हे बोलण्याचा झासा देतात आणि दोस्त राष्ट्रांशी मैत्री करून रशियाला आव्हान देतात, हे रशियाला काही पटलं नाही. युक्रेनच्या खनिज संपत्तीच्या संदर्भात अमेरिकेची असलेलं लक्ष आणि त्यावर झालेला करार आणि यामुळं युक्रेनला मोठ्या स्वरूपाचं शस्त्रसाठा, शस्त्राची मदत अमेरिका आणि दोस्त राष्ट्र करू लागलेले आहेत आणि त्यामुळं कधी नव्हते एवढे आक्रमक आज झेलेन्स्की जो युक्रेनचा राष्ट्राध्यक्ष झालेला आहे आणि आता एन केन प्रकारे याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे रशियाच्या पुतीन यांना वाटलं आणि त्यांनी तीन तारखे तीन जून रोजीपासून मोठे हमले युक्रेनवर करून युक्रेनला नेस्तनाबूत करण्याचं धोरण ठरवलेलं आहे आणि त्यांच्या पुतीनच्या ह्या धोरणामुळं जग तिसऱ्या युद्धाकडे वाटचाल करते का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि रशियाने घेतलेली कडक भूमिका आणि त्याचे परिणाम पुढे काय होतात हे आपल्याला दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.